चला, तुम्ही घेणार आहे चहा? लेमन टी घेतलाय म्हणे, लेमन टी बरं घेऊ दे. <laughs> लेमन टी घ्यायचा कालपासूनच चालू केले त्याने, लेमन टी घ्यायला सुरुवात केली. सकाळी आणि दुपारी लेमन टी घेतात बरं का. त्यामुळे काय होतं माहिती आहे, माझा चहा खराब पक्के आहेत. माझं मी लेमन टी घेतलं म्हटलं की काम खलास, होय का नाही? असं आहे ते. लेमन टीची गंमत सांगायची म्हणजे <clears throat> तुम्ही कुणाच्या घरी गेलात, मी आम्ही एकदा एकांच्या घरी गेलो होतो बरं का, त्यांनी गेल्या गेल्या लेमन टी आणून दिलं. लेमन टी आणून दिलं की ह्यां ओळखायचं ह्यांच्या घरात आय टीचं पब्लिक आहे कोणतरी, किंवा नुकतंच फॉरेनला जाऊन कोणतरी आलेलं आहे. मग ते परदेशातून येताना घेऊन येतात लेमन टीचे बॉक्स. आमच्या घरात येऊन पडलेले आहेत ते लेमन टीचे बॉक्स. <clears throat> तर हे जे लेमन टी आणलं की ओळखायचं, आणि मग ते गेल्यावर आपल्याला लेमन टी देतात. ते काय सगळ्यांना आवडतं असं नाही, आम्हाला कसा असा मस्त चहा आवडतो. आपल्या इंडियात मस्त मस्त चहा मिळतो ना, तो चहा आम्हाला मस्त आवडतो बाबा. हे कुठलं काय लेमन टी प्यायचं, सपाक सपाक सपाक, उठसूट आपलं ते हेल्थ कॉन्शियस, उठसूट आपलं ते हेल्थ कॉन्शियस, तब्येतीला चांगलं असतं म्हणायचं लेमन टी प्यायचा. म्हणजे कसं. आणि लेमन टी जे पितात की नाही त्यांचं तिथे कसं माहिती आहे का, ते दूध बीत त्यांना बाहेरून आणावं लागतं परदेशामध्ये, आणि म्हणून ते लेमन टी पितात. आपल्याकडे काय हो, सकाळ संध्याकाळ कोपऱ्या कोपऱ्याला दुकानं असतात, दुधा ह्याची किराणा मालाच्या दुकानात सुद्धा दूध मिळतं अलीकडे. ते कसलं लेमन टी प्यायचं, कोण सांगितलं इथे? आजारी माणसाने पिऊ देत, उगाच आमच्यासारख्या नाही जमत ते. लेमन टी प्यायचं, लेमन टी प्यायचं फॅड हो. ज्यांना गॅस लावायची इच्छा नाही त्यांनी ते तसलं सगळं करत असतं. तर <clears throat> आम्ही आपला साधा चहा पितो. लेमन टी ज्यांच्या घरात गेल्यावर देतात की असं आपल्याला ते भासवून देतात की आम्ही किती ॲडव्हान्स आहोत, फॉरवर्ड आहोत आणि आम्ही किती श्रीमंत आहोत, आम्ही साधा चहा पित नाही असं दाखवतात ते. आम्ही लेमन टी पितो, प्याजा. मला तर काही वेळेला असं वाटावं तुम्ही आजारी आहे काय असं विचारावं असं वाटतं मला. विचारेन पण मी एखाद दिवशी. मी आजकाल फाडकन बोलते कुणालाही, फाडकन विचारते काय पण. मी हल्ली कुणाचा विचारच करत नाही. पहिलं मी जरा विचार करायचे किंवा मग बोलायचे नाही कोणाला काय. हल्ली थाडा थेड बोलते मी, बिनधास्त. आजारी आहे का तुमच्यात कोण, म्हणून तुम्ही लेमन टी पिता काय वगैरे असलं विचारते. आणि त्यांचं लेमन टी पिणं कसं चुकीचं आहे हे त्यांना दाखवून येईन एखाद दिवशी मी. म्हणजे मी हल्ली कुणालाही कोणी आपला जास्त शहाणपण सांगायला ऐकून घेत नाही. पूर्वी कसं जाऊ दे, प्रत्येकाच्या वागण्याची तरा असते असं मी म्हणते बरं का, म्हणत होते आणि कुणाला जास्त बोलत नव्हते. पण हल्ली नाही, आणि हे कशावरून शिकले? तुमच्या सगळ्यांच्याकडनं, रोस्टिंग चॅनलमधनं शिकले बरं का हे सगळं मी. कारण अशा गोष्टी कोण शिकवत नाहीत हो. लहानपणापासून काय शिकवलेलं असते की कुणाला उलट उत्तरे देऊ नयेत, वाकडं बोलू नये, कोण काय बोललं मनाविरुद्ध तर दुर्लक्ष करावे, असलं सगळं शिकवलेलं. पण तसं काय नाही हो. अरे कशाला मनात ठेवायचं, सटासटा बोलून मोकळे व्हावे. फारसं दुसऱ्याला लागेल असं बोलू नये, पण समोरच्यानी कोणी शहाणपणा करून आपला पाण उतारा करतोय असं वाटल्यास त्याचाही अपमान करून निवांत यावे घराकडे. आपल्या मनामध्ये काही ठेवू नये. अरे आपण त्याला असं बोललो असतो तर बरं झालं असतं, त्याला का आपल्याला बोलायचं, आम्ही काय तुमच्या घरचं खातो असं म्हणायचं. पूर्वी बोलत नव्हते, हल्ली मी भयंकर बोलते. मला सुद्धा इतकं लक्षात आलेलं आहे, मन जपणे वगैरे वगैरे ह्या गोष्टी होत्या ना पूर्वी डोक्यामध्ये, त्यामुळे मग सगळ्यांशी असं मी अगदी मोजून मापून गुडी गुडी प्रेमानी अशी बोलायचे. आता नाही ठेवत, थडाथड थडाथड मोकळं करून टाकते बोलून, सोडत नाही. आणि सो विशिष्ट वयानंतर असंच वागायचं बरं का. मेल्यानंतर उगाचच मनात ठेवायचं आपण, मग ते जे कोण आपल्याला वाकडं बोललं असेल त्याच्या मानगुटीवर जाऊन बसायचं, भूतून कोणी सांगितलं इतकं नंतरचा हा प्रकार नाही की नाही. मेल्यावर स्वर्गात जाऊया की ते भूतून पुन्हा कुठं इकडं तिकडं लटकत बसता, त्याच्यापेक्षा वेळेतच जिथल्या तिथं अरेला करे करून मोकळं होऊन टाकूया. ते सुद्धा मनात काही ठेवूया नको. नुसतंच काय खाणं पिणं आणि कपडे लत्ते एवढंच काय काय ह्या सुद्धा मनातल्या भावना ते अरेला कारे करून टाकूया आपण बरं का. आणि एवढंच की फार नाही, पण जेव जिथल्या तिथं उतरवून ठेवायचं हे सुद्धा जमलं पाहिजे आणि ते जमायलाच पाहिजे. पूर्वी काय व्हायचं, माणसं तोडू नयेत, माणसांना वाईट वाटेल, माणसांची आयुष्यात गरज लागेल, म्हणून सगळं असं धरून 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 ठेवायचं, म्हणून धरून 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 ठेवायचं. पण ह्या एजला आल्यावरती असं होतं की लक्षात येतं की जे जे आपण शहाणपणाने आपल्यावरती अन्याय करून घेतलाय किंवा आपला अनेक ठिकाणी अपमान करून घेतलाय, कळत न कळत आपल्याला कोणीतरी कमी दाखवलेलं आहे, हे सगळं तेव्हा आपल्या मनामध्ये रुतून बसलेलं असतं. आणि मग त्याचा विस्फोट कधी होतच नाही हो बायकांचा. ते असं काय म्हणतात त्याला ना, ते असं मनात खात राहतो आणि काय म्हणतात कुढत बसते स्त्री, आणि मग त्याचा सगळा जो परिणाम आहे ना तो शरीरावर होता. म्हणजे कसं, एकतर आमचे हे फार काय हार्मोनल इम्बॅलन्स फार, कधी प्री मेन्स्ट्रुअल टेन्शन, कधी मेन्स्ट्रुअल टेन्शन, मग नंतर तर मेनापॉज, मग ते हार्मोनल इम्बॅलन्स तर एवढे होत असतात, सारखे प्रॉब्लेम्स ते. आणि मग त्यामुळे मग हे असं सारखं जर का तुम्ही मनावरती स्ट्रेस आला, सारखा टेन्शन आलं, मनात सारख्या काही गोष्टी अशा राहायला लागल्या, मनात कुजवत बसलो ह्या गोष्टी आपण कुढत बसलो, तर काय होतं माहितीये का, म्हणजे मन मारून जगायला लागलो, लोकांनी चांगलं म्हणावं चांगलं म्हणावं यासाठी, तर त्याचा तुमच्या तब्येतीवर परिणाम होतो. एकतर मनावर पहिला पर-, पहिलं प्रमाण परिणाम होतो आणि नंतर तब्येतीवर सुद्धा परिणाम होतो, खाण्यापिण्यावर परिणाम होतो आणि मग नंतर व्हिटॅमिन डिफिशियन्सी चालू होते. डॉक्टर लोकांच्याकडे तुम्ही जेव्हा जाता त्यावेळेला डॉक्टर लोक तुम्हाला काय करतात, व्हिटॅमिन्सच्या गोळ्या देतात. प्रत्येक जण वेगळे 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 प्रश्न जरी काही सांगितले उत्तर, त्याची उत्तरं त्यांच्याकडे एकच असतात. टिपिकल काही गोळ्यांचे फॉर्म्युले असतात, ते देत असतात ते. म्हणजे थोडक्यात व्हिटॅमिन डिफिशियन्सी पहिलं कव्हर कराय-, करायची हे महत्त्वाचं असतं. तर आपल्या ज्या आपले जे अनेक आजार असतात त्यामध्ये मन मारून जगणे हा जो प्रकार असतो. आता तुम्ही म्हणाल की मॅडम तुम्ही आयुष्यात फार चढ उतार बघितलेले आहेत म्हणून तुम्ही असं बोलता वगैरे वगैरे. काय मी बघितलेलं नाही, एवढे काही चढ उतार मी बघितलेले नाहीत माझ्या आयुष्यामध्ये बरं का. कोणीतरी लिहिलं होतं दुःख विख्ख सहन ते, तसलं काय आम्ही सहन बिन करायला लागलं, एवढी दुःख तरी यायला पाहिजे, छोटी फॅमिली ना, त्यामुळे तसं काही नसतं हो. पण कसं असतं डॉक्टरच्या एका जीवनामध्ये, आणि त्यात ती लेडीज डॉक्टर असली की झालंच, काय लोक इतके प्रॉब्लेम्स घेऊन येतात, काउन्सिलिंगसाठीच खूप जास्त येतात. आणि मग ते काउन्सिलिंग करता करता आमचं कधी काय पडलं, काय साप बीप आलाय का काय, मला शंका तीच वाटायला लागली. हे मी बर्फ गोळा झाला होता फ्रीजमध्ये, ते मी आत्ता काढून ह्याच्यात टाकलं होतं, ते असं साईडला होतं, ते असं पडलं आणि मी एकदम घाबरले. <laughs> चला, अशा निरनिराळ्या गोष्टी संसारामध्ये असतात, घरामध्ये असतात. तर तो एक फ्रीजमध्ये बर्फ साठणे हा एक प्रकार असतो. हल्लीचे फ्रीज असतात त्याच्यात बहुतेक तसा बर्फ साठत नाही वाटतं. माझा हा माझ्या सासूबाईंचा फ्रीज आहे, ओल्ड ओल्ड ओल्ड, आणि मी नवीन घेतलाच नाही. तर आणि अलीकडचे नवीन फ्रीज असतात की नाही ते लवकर खराब होतात. हा आमच्या सासूबाईंचा चाळीस वर्षाचा फ्रीज आहे, त्याला अजूनही काहीही झालेलं नाही आहे. बिल येत असेल काय जास्त, काय माहिती कधी येत. फक्त त्याच्या आतला एक बल्ब गेलेला आहे, याच्या पलीकडे काहीही झालेलं नाही आहे.
त्यामुळे तो काय फ्रीज मी कधी बदलीन असं मला वाटत नाही, कारण काहीतरी खराब तर व्हायला पाहिजे की नको हो. तर <clears throat> अशा ह्या सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी जेव्हा मी व्हिडिओमध्ये तुमच्याशी बोलत असते सहजपणे, त्यावेळेला तुम्हाला वाटतं हा काय टाइमपास, हा काय टाइमपास. तर तो टाइमपास नसतो, तुमच्याही घरातल्या ह्या सगळ्या गोष्टी असतात. आणि तुम्हाला गंमत सांगते की आत्ता जेव्हा त्यामध्ये बर्फ झालेला आहे म्हणून मी त्याला डिफ्रॉस्टला लावलं होतं सकाळी, कारण एवढा बर्फ झाला होता, सगळा हिमालय पर्वत झाला होता, दुधाची पिशवी ठेवायला येईना, तर म्हणून मग ते डिफ्रॉस्टचं बटन दाबून ठेवलं होतं. आणि त्यामुळे सगळं पूर्वी कसं ते सगळं पाणी ना एका ठिकाणाहून असं यायचं आणि असं असं परत रि मागच असं रिसायकल व्हायचं. ते सगळं आता एवढ्या वर्षात कुठंतरी चोक झालं असणार आहे, तर ते पाणी आता स साईडनं पडतंय कुठून तरी. मग त्या ठिकाणी फडकं लावून ठेवलेलं आहे मी गंमत गंमत. आणि आत्ता फ्रीज उघडला तर तेव्हा लक्षात आलं की सगळं पाणी जिथे आपला भाजीचा ट्रे असतो तिथे येऊन साठलं होतं. ते आता नवीन काम आहे, सगळा तो ट्रे रिकामा केलेला आहे मी, त्याच्यात पाणी जाऊन बसलं होतं. तर अशा सगळ्या गमती जमती या जुन्या वस्तूंच्या. तर असा फ्रीज तुमच्याकडेही व्होल्टासचा फ्रीज आहे खूप जुना, तर तुमच्याहीकडे असणार की अशा सगळ्या वस्तू. नवीन पिढीला ना हे सगळं जुनं काय आवडत नाही, नवीन पिढीला सगळ्या नवीन नवीन गोष्टी हव्या असतात, कारण की बरोबर आहे ना, त्यांना नवीन त्यांचा नवीन संसार त्यांना नवीन नवीन हवं असतं. आमच्या आमची जी पिढी होती की नाही, ते आम्हाला फारसं नवीन घ्यायची आवड नव्हती बरं का. जे काय आपल्या घरातनं आधी पारंपरिक मिळतंय ते घ्यायचं आणि ठेवायचं, असंच होतं पूर्वी. त्यामुळे नवनवीन वस्तू खरेदी कराव्या हे काय आमच्या पिढीला माहीत नव्हतं. आमच्या ह्या आत्ता जी साठी आहे की नाही ती, आणि कदाचित मेट्रो सिटीमध्ये असेल सुद्धा ती फॅशन की नवनवीन वस्तू घ्यायच्या, जुन्या वस्तू देऊन टाकायच्या, नवीन घ्यायच्या. पण एक लक्षात घ्या, जुन्या वस्तू ह्या जेवढ्या छान आहेत आणि चांगल्या आहेत तेवढ्या नवीन वस्तू नाहीत, कारण की तुम्ही दर पाच वर्षांनी वस्तू बदलाव्यात अशीच त्यांची इच्छा आहे. तुम्ही गाड्या बदलाव्यात, तुम्ही टी व्ही बदलावेत, तुम्ही फ्रीज बदलावेत, अशीच त्यांची इच्छा आहे आणि त्यामुळे ते तेवढेच दिवस टिकावं असं आहे. आता फोन बघताय, मोबाईल फोन, लॅपटॉप ह्या सुद्धा गोष्टी लगेचच्या लगेच खराब होतात. आणि जर का तुम्ही त्या खराब झाल्याच नाही तर मग तुम्ही नवीन घेणार कशाना? तर आम्ही आता कुठे नवीन घेतोय, कारण खराबच होईना झाल्यात. तर असंच मी काहीतरी बोलण्यासाठी आत्ता हा खरं व्हिडिओ के करतीये आणि बोलता बोलता माझे विषय सगळे इकडे तिकडे इतके जातात ना की मी सगळं विसरूनच जाते. ताजे ताजे पोहे जरा लावून ठेवलेत बघा, घ्या, तुम्हाला लागतात ना आत्ताच्या ताज्या फोडणीचे, मस्त लावलेत, कुरकुरीत झालेत. तर <clears throat> काहीतरी बोलणार होते, गप्पा मारणार होते आणि विसरून जातो. बरं आता बघूया लिंक लागते का. तर बघा हे मंगळसूत्र याच्यावरती कसं वाटतंय, छान आहे ना. किती वर्षापूर्वीची, वीस एक वर्षापूर्वीची साडी आहे बाबा ही माझी. तर किती छान वाटतंय की नाही हे गळ्यातलं आणि हे मस्त वाटतं आपलं छोटंसं आपलं काहीतरी आपलं तेवढंच छान राहावं, मस्त राहावं, होय की नाही. हा तर तो विषय मी म्हटलं की नाही बोलता बोलता विषय माझ्या लक्षात येईल, तर आला लक्षामध्ये. मला तुम्ही कोणीतरी विचारलं की मॅडम ते तुमच्या बहिणीच्या मुलाच्या लग्नाला काका कशाला गेले, तुम्ही का गेला नाहीत. तर आता एक तुम्हाला सांगू का की पूर्वी असं व्हायचं की काही कार्यक्रम ते अटेंड करायचे, काही कार्यक्रम मी अटेंड करायचे. आम्ही दोघांनी मिळून अटेंड केले तसे कार्यक्रम फार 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 रेअर होते, कारण की दोघंही आम्ही इतके प्रचंड कामात असायचो, त्यामुळे ते <clears throat> शक्य नव्हतं आम्हाला. एक एका वेळेला असं जायचं, मग एक जण गेलं की मग एखादा रात्र राहिलं, त्यांची सुट्टी वेगळ्या दिवशी होती, माझी वेगळ्या दिवशी. मग त्यामुळे ज्या दिवशी सुट्टीच्या दिवशी त्यांचा कार्यक्रम, कुडाचा कार्यक्रम असेल तर ते जाणार, सुट्टीच्या दिवशी कोणाचा कार्यक्रम असेल माझ्या सुट्टीच्या दिवशी तर मी जाणार. असं गाडी ड्रायव्हर घ्यायचं आणि जायचं, हीच आमच्या घरामधली पहिल्यापासूनची पद्धत आहे. तर मग आता कसं व्हायला लागलेलं आहे माहिती का, की आजकाल मला थोडासा <clears throat> गावातले माझे जे कॉन्टॅक्ट्स आहेत तर त्यांना <laughs> सुद्धा धरून राहावं लागतंच ना, खूप धरून राहावं लागतं त्यांना. आणि ह लोकांना असं वाटत असतं की नाही मॅडम या, ह्या कार्यक्रमाला या, या तुम्ही यायला पाहिजे वगैरे वगैरे. अगदी साधा हळदी कुंकू असू दे, एखादी मीटिंग असू दे, काही असू दे, तर ते जायला लागतं बरं का. म्हणजे ह्याही गोष्टी आपल्याला आता सांभाळाव्या लागतात, पाळाव्या लागतात. आणि जसं जसं आपलं वय होतं की नाही तसं तसं बाहेर गावचे नातेवाईक ह्याच्यापेक्षा गावातल्या लोकांशी कॉन्टॅक्ट जास्त ठेवला पाहिजे बरं का आपल्या या वयामध्ये. कारण की हळूहळू वयोमानानुसार तुम्ही बाहेरचं तुमचं जे आहे, म्हणजे बाहेर गावचं सगळं जे आहे, तुमची आप्तेष्ट नातेवाईक वगैरे वगैरे जे आहेत ना, हे आपल्याला तसे फारसे नाही उपयोगी पडू शकत डे टू डे लाईफमध्ये, ते फक्त व्हॉट्सअप पुरते वगैरे वगैरे. पण जर का आपल्या आपल्या वयोमानानुसार जर का विचार केला तर आपल्या आसपासचे, आपल्या गावातले यांना आपण धरून ठेवणं खूप जास्त गरजेचं आहे. आज सकाळचीच तुम्हाला एक गोष्ट सांगते. मी असेच बाहेर चालले होते, सकाळी वॉकिंगला चालले होते आणि मला आमच्याच घरासमोर एकाच्या म्हणजे कोपऱ्यावरच्या एका घरासमोर ॲम्ब्युलन्स दिसली. तर मग अर्थातच त्यामध्ये मग प अजून सकाळ सकाळचीच वेळ होती, मग मी पण गेले तिथं, म्हटलं काय झालं काय झालं, हां असं झालं असं झालं. त्यांची मुलं सगळी बाहेर आहेत, मग शेजारचे पाजारचे हे ते मिळून सगळ्यांनी मिळून मग ती ॲम्ब्युलन्स आली. शेजारचाच मुलगा तो सो सोबत गेला त्यांच्या.
म्हणजे असं सगळं होतं. मग आता अजून परत एकदा मला आता जाऊन यायचं आहे परत एकदा तिथं, आता त्यांच्या घरी जाऊन यायचं आहे. आता काय काय झालं काही नाही काही नाही जरा विचारलं तर हे असं जे आहे ना ते आपल्या आसपासची जी लोकं आहेत त्यांनासुद्धा खूप धरून ठेवावं लागतं बरं का. त्यामुळे मग थोडंसं जेव्हा तुम्ही मला विचारला की मॅडम तुम्ही का गेला नाही, तर मला असं वाटलं की नाही, एकाने कोणीतरी गेलं की बाद झालं. आपले गावातले सुद्धा काही जे कार्यक्रम असतात ते मिस करून चालत नाही, छोटे मोठे जे असतात ते. आणि तसे गावातले कॉन्टॅक्ट्स जास्त आहेत माझे. मग त्यामुळे कसं माझं गावामध्ये हिंडणं फिरणं खूप जास्त होतं. छोट्या मोठ्या आता बायकांचंच असतं ना, भजन असतं, हळदी कुंकवाचे कार्यक्रम असतो, तो एक ग्रुप असतो, भजनाचा ग्रुप असतो, भिशीचा ग्रुप असतो, इतर सगळे ग्रुप्स असतात. मग बायकांचाच सगळीकडे कॉन्टॅक्ट आणि वावर जास्त असतो गावामध्ये तसं बघायला गेलं तर. एकूणसुद्धा विशिष्ट वय झाल्यानंतर पुरुषांचं कसं असतं, पुरुष फक्त त्यांचं ऑफिस आणि लिमिटेड असतं त्यांचं जे क्षेत्र असतं ते, कारण की ते सगळं मोठं मोठं बघत असतात ना की परदेशातले व्यवहार वगैरे वगैरे, फॉरेन मिनिस्टरनी काय केलं पाहिजे, वित्तमंत्र्यांनी काय केलं, असलं सगळा विचार ते करत असतात, मोठे मोठे मोटिवेशनल टॉक्स ऐकत असतात. आपण नाही, आपण आपलं सर्वसामान्य बायकांचं म्हणजे कसं सर्वसामान्य शेजारी पाजारी इकडं तिकडं हे सगळे कॉन्टॅक्ट्स जपणं आपल्याला जास्त महत्त्वाचं वाटतं. आणि तसंच माझंही होतं. त्यामुळे अलीकडे मला गावाबाहेर जायला अजिबात आवडत आवडत नाही आहे, मला नकोच वाटतं. मी म्हणते जावा तुम्ही. मग त्यांचा जरा स्वभाव आहे, ते जाता येता ना कुठेतरी त्यांचे म्हणजे इतरही काही कामं असतील तर करत करत येतात किंवा अशा पद्धतीने त्यांना आवडतं अजूनही बाहेर जायला. माझं मात्र मी आता ते सगळं स्वतःहून बंद केलेलं आहे. कोणीतरी मला लिहिलेलं आहे की कर्तव्य करण्यात आनंद असतो वगैरे वगैरे वगैरे. हो हो असतो असतो, बरोबर आहे. आणि कोणीतरी लिहिलं आहे म्हातारं झाल्यावर काय वनवासी व्हायचं काय, वनवासी व्हायचं काय म्हणजे काय मला काही कळलं नाही, म्हणजे एकांतात राहायचं काय वगैरे का, तर <laughs> नाही ते वेगळं. उलट मी तर तुम्हाला नेहमी म्हणत असते की म्हातारं झाल्यावरती तुम्ही खूप जास्त माणसात राहिलं पाहिजे, तुमचे लाफिंग क्लब असले पाहिजेत, मॉर्निंग वॉकचे क्लब ग्रुप असले पाहिजेत, पुन्हा वॉकिंग टॉकिंगचे ग्रुप असले पाहिजेत, सगळ्या या गोष्टी असल्या पाहिजेत, तर योगासनाचे ग्रुप झा असले पाहिजेत. ह्या सगळ्या ग्रुपबरोबर तुम्ही राहिलं पाहिजे. भलेही तुम्ही जास्त तुम्ही त्यांच्यावर करा न करा, सगळं तिथे गेल्यावर हळूहळू करावंसं वाटतं. फार काय अति करू नये कुठल्याही गोष्टी, आपल्याला सगळे आसनं आलीच पाहिजेत, सगळे फिरतात तेवढं फिरलंच पाहिजे, असलं काही करू नये. हलकं फुलकं करावं, माणसांच्यात राहावं. माणसांनी माणसांच्यात राहणं वय झाल्यानंतर फार आवश्यक आहे. आणि हे मला असं वाटतं की त्यामुळे मग काही कार्यक्रम जेव्हा ओव्हरलॅप होतात ना, की एकाच दिवशी दोन्ही कार्यक्रम असतात, तर मग अशा वेळेला मी तरी गावातल्या कार्यक्रमांना जास्त प्रेफर करते. किंवा मग सकाळी जाऊन संध्याकाळी येण्यासारखा कुठला कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमांना मी जाते, किंवा दोन तासात जाऊन येण्यासारखं जवळचं गावात असेल तर मग त्या ठिकाणी मी जाते. असे हे छोटे छोटे कार्यक्रम असतात त्या ठिकाणी, ते मात्र कार्यक्रम अजिबात चुकवू नका बरं का. का तर मी तुम्हाला एक सांगते, वय झाल्यानंतर अशी माणसांची जी संगत आहे ती तुम्हाला निरोगी ठेवते मानसिकरित्या आणि शारीरिकरित्या सुद्धा. एवढंच नव्हे तर ती तुमचं जीवनमान उंचावते, म्हणजे तुमची हेल्थस्टाईल, लाईफस्टाईल उंचावते, त्यांनी जास्त चांगली होते आणि तुमचं आ चांगलं सुदृढ आयुष्य वाढवायला ती मदत करते. तर त्यामुळे मी असा अट्टहास अजिबात करत नाही पूर्वीसारखा, नाही गेलंच पाहिजे गेलंच पाहिजे. खूप साऱ्या म्हाताऱ्या व्यक्ती जेव्हा अशा कार्यक्रमामध्ये आपल्या घरच्यांच्या मागं लागून येतात त्यावेळेला मला असं वाटतं की का तुम्ही घरात बसला नाही, त्यांना संडासला न्यायचा त्रास, त्यांना बसायचा त्रास, त्यांना खाली बसता येत नाही, त्यांना इकडं जाता येत नाही, त्यांना चालता येत नाही, व्हीलचेअर लागते, किंवा मग त्यांना असलीच खुर्ची पाहिजे, धरून आणायचं. मग ते जी बाकीची सोबत असतात ना त्यांनासुद्धा एन्जॉय नाही करता येत. तर त्यामुळे आपण आत्तापासूनच ही आपल्या मनाला सवय लावलेली बरी की छान सगळ्यांशी मस्त राहायचं, छान राहायचं, परंतु कुठे थांबायचं हे आपल्याला कळलं पाहिजे. बऱ्याच वेळेला हे म्हातारी माणसं आता हे पुन्हा मला जायला मिळेल की नाही, पुन्हा माझ्या भेटीगाठी होतील की नाही वगैरे वगैरे म्हणून अट्टाहासाने कार्यक्रमांमध्ये येतात. तर आजकालचे कार्यक्रम हे फारसे काही मोठ्या माणसांसाठी नसतात हो, म्हाताऱ्या आणि वृद्ध आणि आजारी लोकांसाठी नसतात. आजकालचे कार्यक्रम असतात ते एवढी एवढूसा छोटासा बारशाचा कार्यक्रम असला, वाढदिवसाचा असला तरी तिथे संगीत असतं, डान्स असतं, काय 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 असतं, आजकाल व्हरायटी असते. तर त्यामुळे ह्या सगळ्या तरुणांच्या प्रमाणे हे कार्यक्रम आता आजकाल आखले गेलेले असतात. आपण आपलं आपल्या लोकांच्या बरोबर राहायचं, आणि म्हणून मी म्हणत असते की आपल्या गावातल्या लोकांच्या बरोबर आपण राहिलं पाहिजे आणि मग अर्धा तास मग त्यांचे कार्यक्रम आपण अटेंड केले पाहिजेत, बरोबर आहे ना? लक्षात आला का माझा मुद्दा?